संध्याकाळचे वाजले 5:30. तर असं तयार झालंय. तुम्ही म्हणत असाल तर कुठं चाललोय आम्ही? तर चाललोय आम्ही, माझ्या मोठ्या दिराचं आज वाढदिवस आहे, 50वा वाढदिवस. तर म्हटलं ब्लॉगची सुरुवात आता संध्याकाळपासूनच करावं. तर बरोबर 5:30 वाजले आणि सईपरी पण खूप छान रेडी झाले. तर सई झाली अशी रेडी. तर सईने घातले बड्डेचा ड्रेस. तर मी आधी घातलेली काटापदरी साडी, ते तिथं तुम्हाला दाखवते. तिथं मी आता ठेवले अडकवून, म्हणजे एक अर्धा तास तरी घातलेली होती, घाम्याजून गेले अक्षरशः मी. तर ती साडी परत बदलून परत मी ही साडी घातली, पार्टीवेअर, आणि थोडंसं हलकं हलकं वाटते मला आता. तर ही साडी घातलेली मी आधी. तर मागच्या वर्षी ह्यांनी मला लग्नाच्या वाढदिवसाला गिफ्ट दिलेली होती, पण मला खूप जड जड वाटते. म्हटलं सईपरी बोलायला लागले की लग्नाला चाललेस काय, त्यामुळे मी ही साडीच बदलली. हा.
उन्हाळ्यात घालण्यासाठी नाही, पण वेगळा.
होय हो, तयार व्हा की. झालंय ना? परू, बघू तुझा लुक, उठून उठून दाखवा. हा, तर दोघांना सेम टू सेम असे पोन्या घातले मी. एकदम कम्फर्टेबल पण छान पण वाटतंय का नाही? आणि माझा लुक आहे असा, बघा तुम्ही. परी जरा सरक. तर पूर्ण लुक आहे असं, थोडं हलकं हलकं वाटतं. तर मध्ये मिरजला गेले होते का, तर सगळे सोलापूरचे वगैरे होते, म्हणजे मोठी बहीण, त्यावेळेस मी हीच साडी घातलेली, जरा बरं वाटत होतं, त्यामुळे म्हटलं हीच साडी घालावी. तर चला निघायचंय आता, बॅग वगैरे घेतली आणि साडी आल्यानंतरच घडी करायची आता. परुबाई झाली अशी तयार, मस्त. तर बाहेर आल्यानंतर दोघांचं असं दिसतंय लुक छान. फोटो काढूया का असं तुमचा? तर सईपरीचे फोटो काढून घेणार. थांब. गणपती बाप्पा मोरया. चला तर आम्ही निघालोय. तर भाऊंचा ना 50वा वाढदिवस आहे. एरवी घरातल्या घरातच करतो आणि आता तरी केक कापणे वगैरे बंद झाले, जे गरजू लोकांना वगैरे ना मदत करतात. तर अशीच पद्धत चांगली बरं का. पण आता वयाचे 50वा वर्ष म्हणजे चालू आहे का लागलाय? 50 पूर्ण झाले. तर जी माहिती नाही ते माहिती विचारायला काय हरकत आहे. 50 पूर्ण झाले, त्यामुळे थोडंसं सेलिब्रेशन मोठं चालू आहे आणि घरात करण्यापेक्षा बाहेर सेलिब्रेशन आहे आणि बाहेरच ठीक वाटतंय. जे म्हणजे नातेवाईक म्हणा, मित्रमंडळी, खास करून साईपरला बरं वाटतंय का नाही? तर चला, तर तिथे गेल्यानंतर बघू बड्डेची काय तयारी काय नाही, मला पण काही एवढं माहिती नाही. तर चला निघतोय आता सांगोला. तर हॉटेलवरती पोचलोय, तर सगळे एकदाच पोचलोय. तर भाऊ साक्षी पण आत्ताच आले, आम्ही पण आत्ताच आले. तर बरोबर टायमिंगला एंट्री मारले आम्ही. तर सईपरी गेले पुढं, तर हे पण येते. चला, पुण्याचे आमचे जाऊ दीर पण आलेत, त्यांची पण ओळख करून देऊ. चला, सईपरी थांबले दीदी जवळ. ए, तुम्ही आता आलाय का पुण्यात ना? पुण्यात ना आता आलाय का? हा, चहा पाणी ते काय केले नाही का साक्षीनं? हे किती 50 दिवे बनवून आणले साक्षीनं, आपलं वापरून आणले, छान एकसारखे केले.
<laughs> ए काकी, कानात नाही घातली, पण तुमची घडी मोडले. काय काय हे गेल्या वर्षीच घडी मोडलंय. हा, काकीनं यात्रेत ना घेतलेलं. <laughs> ए, खरंच डायरेक्ट पुण्यावर आला?
खरंच पुण्यावर आलो.
हा.
वाडेवानाक्याला उतरलं, तिथं सोडलं, तिथंच मेकअप केली मेन फटून.
हा, असू दे, असू दे, इथं करू काय असेल ते. छान वाटलं, छान वाटलं सरप्राईज. साक्षी, पप्पाला तर माहितीये का नाही? हे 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 मग कुणी अरेंजमेंट केली? सत्यम, गाडी कुणी आणली रे? सत्यम, गाडी कुणी आणली?
खंड भैया.
अगो बाई, खंडू, किती मोठं झाला तू. तर हा सत्यमचा मामाचा मुलगा, लहानपणी असताना बघितलेला, आता एवढा झालाय.
आतमध्ये अरेंज.
परी एवढा असताना बघितली होती तुला. येस, बस इकडे साई. मग पप्पा कसं येणार रे? मम्मी आणलंय का? तुझी मम्मी का? हा, सरप्राईज पार्टी नक्की कुणी दिल्या पप्पाला?
आम्ही दोघांनी आणि सत्यमच्या फ्रेंड.
आणि आम्ही नाही काय?
हा, तुम्ही.
<laughs> तर साक्षीनं सत्यमनं ठरवले बरं का, तर भाऊंना सरप्राईज पार्टी द्यायचं. विशेष म्हणजे पप्पाला माहित नाही.
नाही नाही, माहित नाहीये.
नाही ना? मग पप्पा घरात आहेत का बाहेर आहे ते?
आता बाहेर आहेत, पण आता येतील. ते ह्याच्या ह्याला गेलते, काय नाव?
<laughs> तरी साई म्हणत होते की
म्हणलं की घरी नाही साक्षी तरी म्हणली तुम्ही.
अहो, परीसाई मागे लागले होते घरी जायचं. हा, चला चला. मग अर्जुनला आणलं नाही?
मलाच राहू दिले नाहीत पोरं ह्यावेळी.
चला. छान आहे. पोरं पुढची नाही का, डेकोरेशन वगैरे चांगलं करून घेतलं की. तर हे सरप्राईज पार्टी आहे बरं का. तर भाऊंना काहीच माहीत नाही. तर बरंच चांगलं अरेंजमेंट केलं आणि प्लेस पण चांगलं आहे का नाही? संध्याकाळच्या वेळेस एकदम छान. भाऊंसाठी सरप्राईज दिलेली पार्टी आहे बरं का. डेकोरेशन तर खूप छान आहे. विशेष म्हणजे मला हॉटेलची जागा खूप आवडली. तर असल्या उन्हाळ्यामध्ये इतके छान फ्लावर, एक नंबर. आणि तुम्हाला शॉर्टकट, आता कोण नाही आहे, पाहुणे यायच्या अगोदर तुम्हाला एक झलक दाखवते हॉटेलची इथल्या. भाऊंना सरप्राईज दिलेला अजिबात माहीत नाही. तर त्यांना सत्यम घेऊन येतोय. म्हटलं त्यांची ना जी एंट्री आहे ना, अगदी असं मस्त करणार आहे आम्ही. कसं वाटेल साक्षी पप्पाला ग? पप्पा तर भाऊंना माहित नाही. भाऊंना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. चला.
आता मी हॉटेल आली.
काय?
आता अवघड झालं. तू तो
हा.
आम्ही तर सगळे वाटच बघत होतो की केव्हा भाऊ येतील आणि त्यांना माहिती पडेल का ही नक्की सरप्राईज पार्टी आहे का, कारण की मुलांनी म्हणजे सरप्राईज पार्टी ठेवलेली आणि आई वडिलांना काय पाहिजे असतं. आता आपले मुलं आपल्या हाताला आलेत बघा, आता मुलं आपलं एवढं विचार करतात की आपलं वाढदिवस सुद्धा साजरा करू शकतात. पूर्वी कसं वाढदिवस साजरा करायचे काय प्रश्न नव्हता, पण आपल्या आई त्यांच्या तिन्ही मुलांचा वाढदिवस अगदी छान पद्धतीनं साजरा करायचे. त्यावेळेस का केक वगैरे नव्हता, पण त्यावेळेस काय करायचे माहितीये का, आई शिरा करायचे कलर वगैरे घालून आणि एखादं पातेलं किंवा एखाद्या वाटीमध्ये त्याला घट्ट दाबायचं आणि त्याला व्यवस्थित सेप देऊन परत आपण जसं केक पालथा घालून काढतो का सेम तसंच, आणि <laughs> तसंच ना सेम त्याच्यावरती काहीतरी ठेवणार चॉकलेट वगैरे आणि आपलं केक म्हणून कापायला देणार. पण त्यावेळेसचा जो आनंद होता का तो आनंद त्यांच्यासाठी खूप मोठा आहे. आताचा तरी काय बोलायचं काम नाही. तर भाऊ सगळ्यांना बघून खूप आश्चर्यचकित झालेत आणि मुलांनी जेवढे इन्व्हाइट केलेले लोक होते सगळे बऱ्यापैकी आले होते. दिवसभर इतका उकाडा होता, जबरदस्त असा उकाडा होता आणि थोडंसं मोकळ्या ठिकाणी म्हणजे काय म्हणतात त्याला, हवा खेळती गार्डन टाईप ना अशी स्पेस होती, त्यामुळे थोडंसं बरं वाटत होतं. म्हणजे दररोजच्या कामातून काहीतरी वेगळं म्हटलं आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं मला सुद्धा. आणि सईपरला थोडंसं काहीतरी चेंज, आणि सईपरने जे कपडे घातलेत का त्यांच्या बड्डेचे कपडे आहेत बरं का, म्हणजे आपल्या सईच्या बड्डेच्या वेळेस दोघींना सेम सेम कपडे घेतले. कसं होतंय दोघींना जर सेम घेतलं तर ठीक, नाही तर काय होतंय एक वेळेस सई गबसते, पण परी आपली आणखीन कशी हट्टी आहे, शेंडीपळ आहे, लाडकी आहे आणि तिचा हट्ट पुरवणं आमचं काम आहे. मग काय करतो, दोघींना खूप दिवस झाले पार्टी वगैरे वगैरे कपडे त्यांच्याजवळ नव्हतेच, तर त्यामुळं म्हटलं दोघींना सेम कपडे घ्यावं. सईच्या बड्डेच्या नंतर असं भाऊंच्या बड्डेला दोघींचे कपडे कामाला आले. खरंच मला तर खूप छान वाटत होते बरं का दोघींच्या अंगावरती कपडे. तर भाऊंचा 50वा वाढदिवस होता ना, मग 50वा वाढदिवस होता म्हणून असे कणकीचे दिवे वगैरे वापरून बनवले होते, म्हणजे 50 दिवे. पण साक्षीने जे आणलं होतं ना ताट घरून खूपच असं छोटं होतं बसवायला, तर आम्ही बसवत होतो. परत मी विचार केला हे दिवे लावणार कसे आणि परत आपण हातात धरणार कसं, कारण की गरम होणार ताट, ताट गरम झालं की आपल्याला ते कम्फर्टेबल वाटत नाही आणि सगळेजण मिळून ओवाळणार होतो आणि धरता पण येणार नाही. परत विचार केला तात्पुरता आता टाटात म्हणजे लावून ठेवावं आणि परत मग विचार केला हॉटेलमधलं एखादं थाळी वगैरे काय तर मागून त्याच्या दिवे वगैरे ठेवावं. तर सगळे निवांत आपले बसलेत, म्हणजे कसं काय नियोजन आहे काय आपलं बघायचं चाललंय. तर इथं आमचे छाटाछुटर तयारी चालू आहे, जसं की आरतीचं ताट तयार करणे, दिवे वगैरे लावणे, सईपरीची पण खूप छान मदत चालू आहे. हॉटेल बघा किती प्रशस्त चांगलं आहे, म्हणजे हे वातावरण बघून खूप असं फ्रेश वाटलं. तर कार्यक्रमाची ना सुरुवात चालली आहे आता. म्हटलं सईपरी, साक्षी वगैरे आणि एक छोटी कोण होती मला माहीत नाही, फोटोशूट वगैरे चालू आहे. फोटोशूट तर झालेच पाहिजे. काही आठवणी अशा असतात की ते टिपून घेतलेलंच बरं असते बरं का. आता माझ्याकडे तरी टिपून घेतलेला व्हिडिओ आहेच आहे, पण फोटोग्राफर पण पाहिजेच बरं का त्यांच्यासाठी. तर इथं गुलाबी साडी हे गाणं लागलेलं बरं का. परी बघा ठुमके द्यायला लागली, तर तिला असं मोह आवरला नाही. तिला म्हटलं मी शेवटी आपलाच कार्यक्रम आहे, तुला डान्स करायचा आहे का, तर ती नाही बोलली. तेवढंच हलकं हलकं डान्स चाललंय.
इथं आई साहेब आपल्या, तर आईंचा आणि भाऊंचं कने फोटो काढणं चाले. तर परी बघू शकता, तिला आवरे ना एक खुशी एक वेगळीच असते छोटेपणी. म्हणजे आपल्याला पण होतं बघा, एखादं गाणं लागलं आणि व्यवस्थित जर छान वातावरण असेल तर आपण पण ना थोडंसं का होईना, म्हणजे असं मनात असं परी जसं वाटतंय ना तसं काहीतरी असं नाचावं वगैरे असं वाटतंय. तर आधी सगळे फोटोशूट वगैरे चाले. काय होतं, सुरुवातीला फोटोशूट वगैरे करून घेतलं का खूप सोपं होतं बरं का. परत आपण केक कट केला का परत तिथं चमकी वगैरे पडलेलं असतं आणि जे आपण येताना जे मेकअप वगैरे केलेला असतो कम्फर्टेबल परत जे नसतो तेव्हा कम्फर्टेबल परत नसतो त्यावेळेस बरं का. तर फोटोशूट वगैरे चालले, प्रत्येकांबरोबर पोरांबरोबर शूट चाललंय, त्यांच्या काकींबरोबर शूट चाललंय, परत आईंबरोबर शूट चाललंय, परत भावाभावाचं पण फोटो काढायचं प्लॅन आहे. बघू शकता किती सुंदर भाऊ भाऊ दिसतात, एक नंबर. हा क्षण मला इतका आवडला, इतका आवडला, इतका आवडला, खूप आवडला. भाऊ भाऊ जर सोबत असेल ना काही अडचण येत नाही बरं का आयुष्यामध्ये. जसं माझी आई बोलती सोलापूरची, विभीषण आणि रावण. विभीषणाने ना दगा दिला रावणाला म्हणून रावणाचा अंत झाला. पण असं नाही, लक्ष्मणाने कसं आपल्या रामला श्रीरामांना मदत केली, भावाच्या पाठीमागे राहिले म्हणून श्रीरामांचा जय झाला. तशा प्रकारे बरं का. तर इथं सर्वांचं फोटोशूट चाललंय. आणखीन आमचा विचारच चाललंय की ताट बदलायचं काय काय करायचं. इथं परुबाईची माझी आणि सईची असं तयारी चालू आहे. परत नंतर असं ट्रे आणलं बरं का हॉटेलमधलं, तर दिवे लावणे वगैरे चालू आहे. पण कारण की केक कट केला गेला का नाही आपलं ओवाळून घ्यायचं होतं. आणि काय होतंय बरं का, एखाद्या वेळेस विसरलं फोटो काढायच्या नादात, शूट करायच्या नादात म्हणा, आपण गप्पा मारायच्या नादात, तर असं होऊ नये म्हणून मी दिवे लावून घेते. पण दिव्यामध्ये जास्तीचं तेल बसत नाही हे पण माझ्या लक्षात आलं, तरी पण मी दिवे लावून घेते कारण की लगेच ओवाळायला यावं अशा बेताने. तर परीची मदत चालू आहे, सई आपली कॅमेरा धरली, इथं माझं दिवे लावणं चालू आहे. तर बघा दिवे पण एकसारखे खूप छान झालेत बरं का. आणि वात वगैरे सगळं व्यवस्थित होतं, फक्त इतकंच की तेल त्यात जास्त नव्हतं. मला तर एवढं टेन्शन होतं की म्हणजे जास्तीचा वेळ आपण दिवे हे ठेवू शकतो का, कारण की सेपरेट सेपरेट जर आपण ऑप्शन करायचं म्हटलं तर शक्य नाही. परत आम्ही विचार केलो की सगळे मिळून असं ऑप्शन वगैरे करावं. वाढदिवसाचं टायमिंग ना आम्हाला संध्याकाळचं मला वाटतं 7:30 वाजताचं असं काय दिलं होतं. सगळे तर जमा झाले एक एक होईपर्यंत वगैरे थोडंसं उशीरच होतं बरं का. आणि मुलांची सजावट सजावट का हॉटेलवाल्यांकडेच दिलं होतं, पण काही गोष्टी असतात त्या गोष्टी पूर्ण झाल्याशिवाय पण पूर्ण बर्थडे साजरा करता येत नाही बरं का. तर सगळे जमा झालेत. मी तर घरातून 5:30-6 वाजता आलेली, भरपूर असं उजेड होता, तर अंधार झालाय बरं का. आणि उष्णता पण भरपूर तेवढीच आणि जागा पण तेवढीच व्यवस्थित होती. आणि आमच्या जावा जावांचं गप्पा मारणं वगैरे चालू आहे. इकडं वाढदिवसाची तयारी जसं चालू आहे, जसं की आरतीचं ताट वगैरे माझं देणं चालू आहे बरं का. तर सगळ्या काही वस्तू असं घरूनच आणलेलं होतं जेणेकरून गडबड गोंधळ व्हायला नको. आईसाहेबांचा पहिला मान, तर त्यांचा मुलाला छानपैकी औक्षण करून पेढा वगैरे भरवला. कुठल्या आईला आनंद होत नाही की आपल्या मुलाची 50वी आज वाढदिवस आहे आणि इतक्या छान पद्धतीनं. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे पूर्वी इतकं काही नव्हतं, पण आताच्या पद्धती चालीरीतीनुसार ना म्हणजे राहावं लागतं. आणि आई आमच्या त्या विचाराच्या आहेत बरं का, कुठल्या गोष्टीला अडवणूक वगैरे करत नाहीत बरं का.
जर आपण व्यवस्थित जर राहिलं तर. तिथं तर माझं ऑप्शन वगैरे झालं, तर सगळं म्हणजे ऑप्शन वगैरे करेपर्यंत सईनं कॅमेरा धरला होता. म्हटलं आता सईबाला आपण मोकळं करावं आणि परी आणि सई गेल्या त्यांच्या पप्पाकडे. तर पप्पा आणि मम्मी बोलतात ना ताईंना, तर आम्हाला आई बाबा बोलतात. म्हटलं आता इतकी गरमी होती, मी सरळ ना स्टेजवरती एका बाजूला छान एक खुर्ची घेतलेली आणि मस्तपैकी तिथेच बसून आपलं म्हटलं आता निवांत शूट करावं आणि बघावं. तर प्रत्येकाची पद्धत ओवाळण्याची म्हणा, विश करण्याची म्हणा, वेगवेगळी असते. आज काय बाबा सईपरीची मजा आहे. तर भाऊंना वगैरे ओवाळताना सईपरीला पण ओवाळणं, ऑप्शन करणं चालू आहे. ती एक फिलिंग वेगळीच असते. ती फिलिंग फक्त लहानपणीच मिळते. मोठे मुली मुली इतकं असतात ना. सई आत्ताच नाही नाही म्हणत होती, तिला म्हटलं परुबाई पुढे गेली, तू पण जा, आपल्याच घरचं कार्यक्रम आहे. तर ती पण गेली. छान वाटतंय बरं का. तर असं वाटतंय की चौघाचा वाढदिवस आहे की काय. बड्डे बॉय तर राहिलंच राहिलं आणि ह्या चौघांचं आपलं ऑप्शन चालू आहे. तर प्रत्येकजण आता ना ह्याच्यामध्ये म्हणजे काय म्हणतात, हे वाट बघत होते की आता केक कधी कट होते, केक कधी कट होते. तर केक इथं फायनली सगळे मिळून कट केलाय बरं का. सेलिब्रेशन तर खूप छान झालं, चमकी टमकी भरपूर. फक्त एवढीच भीती होती की ते केकवरती चमकी वगैरे पडते का, पण केकवरती शक्यतो चमकी पडून दिलं नाही बरं का कोणी. तर प्रत्येकाचं इथं ना भावना विश करणं, केक वगैरे चारणं चालू झालंय. म्हटलं एवढा मोठा व्हिडिओ करण्यापेक्षा म्हटलं आता व्हिडिओ आपला आता थोडंसं शॉर्टमध्येच घ्यावं. तर जे 50 दिवे मी लावले होते, तर सगळ्यांनी एकदाच धरून आमचं दिवे लावून ओवाळलं भाऊंना आणि त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. आणि हा केक होता बरं का भाऊंचं. म्हटलं कट करायच्या अगोदर तुम्हाला दाखवावं केक कसा आहे 50वा. तर दिवे पण खूप छान जळतात. आणखीन परीच्या डोक्यात बघा किती चमकी अशी भरली गेलेली आहे, भरपूर अशी चमकी. तर सगळ्यांच्या डोक्यात चमकी भरल्या. परीबाई तर नुसती चमकूमुळे झाले, कारण की ती वरती होती ना. आता जेवणाची तयारी चालू आहे. तर जेवणाची व्यवस्था दुसरीकडे बाहेर होती. जो ताटामध्ये पेढा होता तो पेढा वाटायचं काम चालू आहे. म्हटलं असंच पेढा घरी नेण्यापेक्षा सर्वांनी मिळून इथंच खाऊया. तर जेवण चालू आहे, प्रत्येकाने आपापलं जेवण घेणं चालू आहे. जेवणामध्ये पण आपलं उडदाचा पापड, कांदा, पनीर, परत एक व्हेज कोल्हापुरी होतं, गुलाबजामुन, रोटी, चपाती जे पाहिजे ते होतं. आईनं सुद्धा ताट करून ह्यांनी आणून दिलेलं आहे. असा आमचा भाऊंचा 50वी वाढदिवस साजरा झाला. कसं झाला हे नक्की सांगा. असा दिवसभराचा बड्डेच्या दिवशीचा रुटीन होतं बरं का. चला तर इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे मी. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता मी बाय करते, बाय.